हर कामयाब आदमी के पीछे एक औरत का हात होता है. आता तुम्ही म्हणाल की हे काय अचानक, पण खरंच पुरुषाला त्याच्या करिअरमध्ये मदत करणारी ही त्याची आई, बायको, बहीण यांचा वाटा नक्कीच असतो. मात्र मेल डॉमिनंट सोसायटीमध्ये एखादी बाई ही घरातली कामं करण्यासोबतच घराची, पर्यायानं नवऱ्याची देखील आर्थिक जबाबदारी घेऊ शकते हा विचार अजूनही समाजमान्य नाही. आज आपण या व्हिडिओत बॉलिवूड इंडस्ट्रीतील अशा काही अभिनेत्यांबद्दल माहिती जाणून घेणार आहोत, ज्यांच्या बायकोनं त्यांना करिअरच्या स्ट्रगल काळात त्यांना मदत केली आहे आणि आधार दिले आणि त्यामुळेच आज ते घडलेत. नमस्कार, कलाकृती मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. पहिला अभिनेता ज्याने अभिनयाच्या करिअरची सुरुवात हिंदी मालिकांमधून केली. मालिका विश्वात प्रसिद्ध असूनही त्यानं चित्रपटात जाण्याचा निर्णय घेतला आणि एक नवीन सुरुवात केली. तो अभिनेता म्हणजे vikrant massey. एक दोन वर्षांपूर्वी एका मुलाखतीत विक्रांतनं त्याच्या बायकोनं त्याला फायनान्शियल मदत कशी केली याबद्दल तो असं म्हणाला होता की वयाच्या चोवीसाव्या वर्षापासून तो मालिकेत काम करत होता आणि त्यावेळी तो दर महिना पस्तीस लाख रुपये कमवत होता. मालिकेत करिअर सेट झालं असताना, ते अगदी करिअरच्या पीकवर असताना मी चित्रपटात जायचा विचार केला आणि माझ्या बायकोनं मला सपोर्ट केला. मालिका विश्वाला रामराम केल्यानंतर चित्रपटात काही संधी मिळाली नाही आणि विक्रांतची जमापुंजी देखील संपली. त्या काळात विक्रांतची बायको शीतल हिने त्याला आर्थिकरित्या पाठबळ दिलं. विक्रांत दर दिवशी वेगवेगळ्या जागी ऑडिशन्स द्यायला जायचा आणि शीतल मात्र खंबीरपणे त्याच्या मागे उभी राहिली होती. आपला पुढचा सेलिब्रिटी आहे आपल्या सगळ्यांचा लाडका कालीन भैया, अर्थात the great pankaj tripathi. इंडस्ट्रीत कोणताही बॅकअप किंवा ओळख नसताना त्यांनी अभिनेता होण्याचं स्वप्न पाहत मुंबई गाठलं. मृदुला त्रिपाठी यांच्यासोबत लग्न झाल्यानंतर आठ वर्ष होऊनही त्यांच्याकडे काहीच काम नव्हतं. मात्र त्या काळात मृदुला यांनी नोकरी करत घर आणि पंकज यांनाही सांभाळलं. एकीकडे pankaj tripathi आपला अभिनेता होण्याचं स्वप्न पूर्ण करण्याच्या वाटेवर होते, तर दुसरीकडे मृदुला त्रिपाठी शाळेत शिक्षिका म्हणून काम करत होत्या. पंकज हे बेटर इंडियाशी बोलताना एकदा म्हणाले होते की माझ्याकडे माझ्या स्ट्रगलच्या काळाची कोणतीही सॅड बाजू नाहीये. म्हणजे मी फुटपाथवर झोपलो होतो किंवा बरेच दिवस भुकेला होतो वगैरे. त्याचं कारण म्हणजे माझी बायको आहे, कारण तिने माझी आणि कुटुंबाची जबाबदारी तिच्या खांद्यावर घेतली आणि आज मी एक अभिनेता म्हणून तिच्यामुळेच घडलो. खरं तर मी सगळ्यांना सांगतो, she is the man of the house. आता जो पुढचा अभिनेता आहे त्याने केवळ भारतातच नाही तर जगभरात आपल्या नावाचा एक ब्रँड तयार केलाय, तो म्हणजे किंग shahrukh khan. आज जरी तो हजारो कोटींचा मालक असला तरी त्याची सगळी मन्नत ही त्याची बायको गौरी खान हिने त्याच्या पाठीशी उभं राहून पूर्ण केली आहे. दिल्लीहून मुंबईला आलेल्या शाहरुख खानकडे काही दिवस पुरतील इतकेच पैसे होते, ना काम होतं ना राहायला घर. पण बॉलिवूडवर राज्य करण्यासाठी आलोय इतकं मात्र शाहरुखचं ठरलं होतं.
ज्यावेळी शाहरुख the king Khan नव्हता तेव्हा त्याची बायको गौरी याने त्याला सपोर्ट केला होता. गौरीने मेंटली आणि फायनान्शियली सपोर्ट केल्यामुळे मी काहीतरी करू शकलो असं शाहरुखनं त्याच्या अनेक इंटरव्ह्यूमध्ये म्हटलंय. इतकंच नाही तर एकदा करण जोहरशी बोलताना शाहरुखने कन्फेस केलं होतं की कोरोना काळात गौरी ही आमच्या घरातील एकमेव कमवती व्यक्ती होती. या पुढच्या अभिनेत्याने रेडिओ जॉकी म्हणून सुरुवात केली आणि नंतर बॉलिवूडमध्ये एंट्री केली. दोन हजार बारा मध्ये विकी डोनर या चित्रपटातून अभिनयाची सुरुवात करणाऱ्या ayushmann khurrana याने स्वतःला सिद्ध करेपर्यंत त्याचा प्रवास काही सोपा नव्हता. त्याच्या स्ट्रगलिंगच्या काळात त्याची बायको ताहिरा कश्यप त्याच्यासोबत उभी होती. शाळेत शिक्षिकेची नोकरी करत घराची आर्थिक जबाबदारी ती सांभाळत होती. आयुष्माननं एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं होतं की जेव्हा मी ताहिरासोबत लग्न केलं तेव्हा माझ्याकडे पैसे नव्हते, असं असूनही तिने माझ्याशी केवळ माझ्यावर असणाऱ्या प्रेमापोटी लग्न केलं. तिने मला माझं पॅशन फॉलो करायला सांगितलं आणि ती तिची पी आर फर्म आणि नोकरी असं दोन्ही सांभाळत होती. She is the strongest pillar behind my acting career असं देखील तो म्हणाला होता. आता शेवटचा अभिनेता म्हणजे फॅमिली मॅन मधला जे के तळपदे अर्थात sharib hashmi. त्याने वयाची तिशी क्रॉस केल्यानंतर अभिनय आणि लेखक म्हणून बॉलिवूडमध्ये सुरुवात केली. नोकरी सोडून शारिबनं इंडस्ट्रीत नव्याने सुरुवात खरं तर केली होती, पण एका इंटरव्ह्यूमध्ये शारिब म्हणाला होता की ज्यावेळी मी माझ्या बायकोला नासरीनला सांगितलं की मला ऍक्टिंगमध्ये करिअर करायचंय त्यावेळी तिने मला सपोर्ट केला. इतकंच नाही तर त्याआधी आम्हाला बाळ झाल्यानंतर तिने तिची नोकरी देखील सोडली होती. पण जेव्हा माझ्या करिअरचा नवा प्रवास सुरू होणार होता त्यावेळी पुन्हा तिने नोकरी केली आणि माझं घर आर्थिकरित्या सांभाळलं. त्यामुळे हो, मी काही काळ नक्कीच माझ्या बायकोच्या आर्थिक मदतीवर होतो आणि आज मी त्यामुळेच यशस्वी झालोय. कदाचित आता आपण ज्या कलाकारांबद्दल बोललो त्यापेक्षा असे बरेच अभिनेते असतील ज्यांच्या बायकोच्या सपोर्टमुळे आज ते स्टार्स आहेत. पण आता आपण ज्या अभिनेत्यांबद्दल बोललो त्यांनी पुढाकार घेत पुरुष प्रधान संस्कृतीत आपल्या बायकोला यशस्वी करिअरचं क्रेडिट दिलंय. शिवाय या प्रत्येक कलाकाराच्या बायकोनं केवळ त्यांच्या यशात नाही तर वाईट काळातही साथ देत एक आदर्श नक्कीच मांडलाय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हो, अशाच सिने इंडस्ट्रीतील इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी कलाकृती मीडियाच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.